भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सभेला आपण बघू शकता, मोजून 5 ते 10च माणसं उपस्थित आहेत. त्यामुळे ते ज्या उमेदवाराच्या प्रचारासाठी गेले त्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल की काय अशी भीती निर्माण झालेली आहे. त्यांच्या सभेचा तो रिकाम्या खुर्च्यांचा व्हिडिओ आपण बघूया. तर मित्रांनो, आपण बघितलं, चंद्रशेखर बावनकुळे समोर भाषण ठोकत आहेत आणि समोर फक्त रिकाम्या खुर्च्या आहेत. स्टेजवर जेवढी माणसं आहेत त्यापेक्षा समोर अगदी कमी आहेत. त्यामुळे बावनकुळे जरी स्वतःला प्रदेशाध्यक्ष समजत असतील तरी ते एखाद्या नगरसेवकांच्या इतकेही ते लोक जमवू शकत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं या बातमीविषयी? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.